Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
औदुंबरमध्ये झालेल्या प्रचार शुभारंभ मेळाव्यात सदाभाऊ खोत यांनी पार्थ पवारांच्या भाषणशैलीची खिल्ली उडवली. सांगलीत काल भाजपने लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा औदुंबर येथे नारळ फोडला. यावेळी औदुंबरमध्ये झालेल्या प्रचार शुभारंभ मेळाव्यात कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी उमेदवार असलेले आणि शरद पवार यांचे नातू आणि अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारच्या भाषणशैलीची खिल्ली उडवली. शरद पवारांनी आपला नातू मावळमधून उभा केला, आपली गाऱ्हाणी तो लोकसभेत मांडणार आहे, पण गड्याचे भाषण काय? याला पवारसाहेब म्हणतायत अडखळत अडखळत चालतं या, पण अडखळायचं वय गेलं की, असे म्हणत खोत यांनी पार्थच्या भाषणशैलीचा समाचार घेताना राष्ट्रवादीतील घराणेशाहीवर टीका केली आहे.
आणि मग राष्ट्रवादीची ती अवस्था, एकाच घरातलं तीन उमेदवार, माढ्यातनं एकानं मागं घेतली, नाहीतर बापू तुमचा नंबर होता. आता राहिलं दोन, तिकडं नातू उभा केला, लोकसभेत त्याला पाठवायचं, आपली ग्रहाणी तिथं मांडणार, भाषण काय? आणि पवार साहेब म्हणे अडकळत अडकळत चालतंय या. अरे असं कसं चालत? आता अडकळायचा दिवस संपलं. आणि मग एका बाजूला.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.